कसा सर्वे Vedant_p thirty-one आजचा ब्लॉगला स्वागत करत आहे. आजचा ब्लॉग असा आहे की आता स्वर्गसुखाचा प्रवास मतलब साई वारी आता चालू झालेला आहे. आता एका वर्षानंतर आमचा असा वाट पाहत होतो आम्ही, आता चालू आहे. तर सगळेजण सगळेजण रेडी आहे. आता बॅग बघा, बॅग कोपऱ्याला आहे तिकडं आहे. आता बॅग सगळ्या घरनं निघलो आहे आता. तो निघून मस्तपैकी आता एक नंबर शाळा तिकडे थांबलो आहे. तुम्ही एकवीरा आईचा ब्लॉग पाहिला असेल तर असं भरपूर प्रेम दिला तरी thank you. आता चला आपण भेटू. आमचा आता प- आरती बिरती झाला, आम्ही आता रिक्षामध्ये आहे. तर रिक्षावर बसून आता मस्तपैकी जाणार. माझ्या मामा मामाचा पहिला वर्ष आहे यावर्षी, काका यावर्षी आमच्या काकाचा पहिला वर्ष आहे.
काका आहे. साईराम.
साईराम. आणि माझा दुसरा वर्ष आहे, भावाचा बी आहे. साईराम.
साईराम.
आता मस्तपैकी जाणार आता चेंबूरला. चेंबूरवरून आता पालखी मेन आम्ही रिक्षामध्ये बसलोय. आता पाच दहा मिनिटामध्ये आ- अर्धा तासामध्ये आपण पोहोचणार. आता मग पोहोचून आता मस्तपैकी नाश्ता बिष्टा करून थोडा एन्जॉय करून मग निघेन
पुढे साईच्या भेटीला.
साईचा भेटीला. आणि नऊच्या नऊ दिवस ब्लॉग येणार. तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. ओम साईराम.
मन वेडे म्हणित माझे साईनाथा.
हॅलो, मी भाऊ आला बघा. साईराम, ओम साईराम भाऊ, ओम साईराम. आता आले सर्वे, आता आता इकडनं सारा आता प्रवास चालू. चला, ओम साईराम. जय साईनाथ. आता जस्ट आता बाबाच्या पाया पडून आलो, आता निघाले. आता नऊ किलोमीटर मध्ये आता आहे, तर जाऊन फ्रेश करून भजन करून मस्तपैकी मसून झालं आता मस्तपैकी. हो साईराम झाला आहे बापा. भाऊ बी यावर्षीचा पहिला वर्ष आहे आप- चेंबूरच्या पालखीला, तरी जाऊन मचू. आता आता आम्ही जस्ट आलोय, हे बघा ब्रिज. तर आता अशी ब्रिजला आलोय आता आम्ही. इकडं रेस बीस करून आज भजन आहे, भजन बिजन ऐकून विकून थोडासा मजा मस्ती करून मग आता पुढच्या ऑलला आपण म्हणजे बियोंडी आहे लोढाधाम, तिकडे जाऊन मस्तपैकी आजचा आजचा रात आजचा ब्लॉग एंड करूया. ओम साईराम.
मन वेडे म्हणित माझे साईनाथाचे खुळ लागले.
जय साईनाथ.
मन वेडे म्हणित माझे.
मी जस्ट निघलो आता. आता तर रात्रीचं स्पॉट आहे लोढाधाम, जाऊन ब्लॉग एंड करूया. चला, ओम साईराम. आत्ता जस्ट चायच्या हॉलला आलो. हे बघा चायचा हॉल, हे साईडला चायचा हॉल आहे. तर मस्तपैकी चायचा हॉलवर जाऊन चाय बी पिऊन थोडं रेस्ट करून मग निघायचं. चला भेटू आपण आता. सायराम. येस साईनाथ. आता जस्ट नाश्ताच्या हॉल्टवर, चायच्या हॉल्टवर तर संपलंय. आता डायरेक्ट लोढाधामवर जाऊन ब्लॉग एंड करू, मजा करू, मस्ती करू आणि पुढच्या ब्लॉगला आपण वाट पाहू. चला, ओम साईराम. भेटू. रे आवाज आहे रे उसका. पाणी कुठे झाला?
हम चिश्ती दीवाने हैं, ख्वाजा जी के चाहने वाले हैं। हम चिश्ती दीवाने हैं, ख्वाजा जी के चाहने वाले हैं। हम चिश्ती दीवाने हैं, ख्वाजा जी के चाहने वाले हैं। ख्वाजा का है करम, नहीं दुनिया का गम। ख्वाजा का है करम, नहीं दुनिया का गम। सब कुछ उनके हवाले हैं। हम चिश्ती दीवाने हैं, हम चिश्ती दीवाने हैं, ख्वाजा जी के चाहने वाले हैं। हम चिश्ती दीवाने।
बी एम डब्ल्यू ऑडी लई भारी, आम्हा प्यारी ही अकरा नंबरची गाडी. पदयात्रा घडण्यासाईची परमिशन लागते भाय. तो ज्याला बोलवतो त्याचीच घडते, तुमच्या नशिबी नाही.
आता जस्ट पोचलो आहे आम्ही. ब्लॉग आवडला असला लाईक, शेअर, कमेंट करा. ओम साईराम.